नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पहिली अक्षरं आहेत ह, बा, ल, वी, वा. या अक्षरांपासून तुम्हाला शब्द तयार करता येत असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे बालविवाह. पुढची अक्षरं आहेत व, पा, ळा, सा. या शब्दांपासून तयार झालेला शब्द आहे पावसाळा. पुढची अक्षरं आहेत कु, रा, ज, मा, र. या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे राजकुमार. पुढची अक्षरं आहेत व, जी, न. या अक्षरांपासून जीवन हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. पुढची अक्षरं आहेत हा, रू, म, पु, श. या शब्दांपासून महापुरुष हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. पुढची अक्षरं आहेत भू, ळा, जा. या अक्षरांपासून जांभूळ हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. पुढची अक्षरं आहेत का, व, न, टा, ज. या अक्षरापासून वजन काटा हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. पुढची अक्षरं आहेत ह, ळा, सो. या अक्षरापासून सोहळा हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. पुढची अक्षरं आहेत पा, क, ळ. या अक्षरापासून कपाळ हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. पुढची अक्षरं आहेत ख, सा, ळी. या अक्षरापासून साखळी हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.